नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SAS viral चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत एक रोमांचक आणि थक्क करणारा व्हिडिओ, सिंह आणि किंग कोब्राच्या आमनेसामने झालेल्या संघर्षाचा. जंगलाचा राजा सिंह आणि धोकादायक कोब्रा यांच्यात काय घडले, कोण जिंकले आणि हा सामना किती थरारक होता, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थरारक दृश्य. व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की एक भला मोठा सिंह जंगलात फिरत असतो आणि त्याचवेळी एका दगडांच्या ढिगाऱ्यावर एक भयंकर किंग कोब्रा फणा काढून बसलेला असतो. दोघांची नजरानजर होताच वातावरण तणावपूर्ण होते. सिंह सावधपणे कोब्राच्या दिशेने पाऊल टाकतो, पण कोब्रा तितक्याच जोमाने फणा उभारून त्याला इशारा देतो. सिंह थोडा पुढे जातो, पण कोब्राची तीव्र नजर आणि फणा पाहून तो थबकतो. कोब्रा अत्यंत धोकादायक असतो. त्याच्या विषाने अवघ्या काही क्षणांत कोणत्याही प्राण्याचा जीव जाऊ शकतो. सिंहानेही हे जाणले आणि जसा तो कोब्राच्या जवळ गेला, तसा कोब्राने जोरदार आक्रमकता दाखवली. सिंहाचा धोका ओळखून पळ काढला. सिंहाने काही वेळ कोब्राला गुंगवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला लवकरच कळले की हा सामना करणे योग्य नाही. त्यामुळे तो हळूहळू मागे हटतो आणि अखेर त्या ठिकाणाहून निघून जातो. हे दृश्य बघून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. जंगलाचा राजा सिंह देखील कधी कधी समजूतदारपणे माघार घेतो, कारण काही वेळा जिंकण्यापेक्षा सुरक्षित राहणे महत्त्वाचे असते. निसर्गातील अनोखी शिकवण. या घटनेतून आपल्याला शिकायला मिळते की प्रत्येक वेळी शक्तीचा वापर करून लढा देणे योग्य नसते. काही वेळा शहाणपणाने निर्णय घेणे आणि स्वतःचे रक्षण करणे हेच जास्त महत्त्वाचे असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच भन्नाट, रोमांचक आणि viral video पाहण्यासाठी SAS viral चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रोमांचक व्हिडिओसह. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि निसर्गाच्या अशा अद्भुत गोष्टींचा आनंद घ्या.